नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आर्णी शहरातील उघड्या डिप्या ठरू पाहतायत जीवघेण्या, विद्युत वितरण कंपन्या कुंभकर्णी झोपेत. आर्णी शहरातील शिवनेरी चौकालगत असलेल्या शिवाजीनगर भागात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीची डीपी सदैव उघडी राहत असल्याची तक्रार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आर्णी येथील हाडाचे समाजसेवक व युवा नेतृत्व असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक आयोगाचे तालुकाध्यक्ष असलेले श्री शहजाद भाऊ शेख व त्यांचे सहकारी रियाज खान, शहर अध्यक्ष अल्पसंख्याक आयोग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनी काल आपला तक्रार वजा निवेदन अर्ज महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या आर्णी शाखेत दाखल केला. शिवाजीनगर भागातील सामान्य नागरिकांनी आपल्या तक्रारी शहजाद भाऊ शेख यांच्या कानी घातल्या असता प्रकरणाचे गांभीर्य ओळखून त्यांनी तडकाफडकी उघड्या असलेल्या डीपीच्या ठिकाणी घटनास्थळ गाठून पाहणी केली असता त्यांना असे जाणवले की सदर ठिकाणी लहान मुलं खेळत असतात, तसेच तिथं रहदारी पण बऱ्यापैकी असते. अशा परिस्थितीत तिथे अनवधानाने एखादी घटना लहान मुलांच्या बाबतीत घडू नये व कुणाचाही नाहक बळी जाऊ नये या सदहेतूने श्री शहजाद भाऊ यांनी वितरण कंपनी शाखेत मुख्य वीज अभियंता आर्णी यांचेकडे आपली तक्रार दाखल केली. घटनेचा अधिक पाठपुरावा केला असता त्यांना असे आढळून आले की आर्णी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी भर वस्तीत असलेल्या अनेक डिप्या अशाच उघड्या असलेल्या त्यांना आढळून आल्या. सामान्य नागरिकांच्या जीवाशी चाललेला हा जीवघेणा खेळ त्यांना सहन न झाल्यामुळे आपण तीव्र आंदोलन सुरू करणार असल्याचे आपल्या यवतमाळ जिल्हा प्रतिनिधीशी बोलताना मनोगत व्यक्त केले. सदर घटनेवर वीज वितरण कंपनीकडून अद्याप कुठलाही खुलासा करण्यात आला नाही. पुढील अपडेट लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहोत. दुसऱ्या भागात पाहत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. तक्रार करते श्री शहजाद भाऊ शेख यांचे काय आरोप आहेत जाणून घेऊया त्यांच्याचकडून. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटच्या सर्व दर्शकांना यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडचा नमस्कार. आपण आज आलेलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहरातील शिवाजीनगर या भागामध्ये. तर इथे शिवाजीनगरच्या अ, भागातील काही नागरिकांनी आपल्याला तक्रार केली आणि त्या तक्रारच्या अनुषंगाने आपण इथे सत्य परिस्थिती काय आहेत ते जाणून घेण्यासाठी इथे स्पॉटला भेट दिलेली आहे. तर आपल्यासोबत इथे संवाद साधण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार स- राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक आयोगाचे तालुकाध्यक्ष असलेले श्री शहजाद भाऊ शेख आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सहकारी मित्र रियाजभाई शेख हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्या मुख्य समस्या. भाऊ नमस्कार. अ, सर्वप्रथम तर मी आमच्या इंडिया न्यूज ट्वेंटी एटच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपलं नाव सांगा आणि आपलं पदनाम.
नमस्कार, मी शहजाद शेख, शरदचंद्र पवार गट, अल्पसंख्याक, आर्णी तालुका अध्यक्ष.
काही दिवसांनी मला जनतेचे कॉल आले की आमच्या विभागामध्ये शिवनेरी चौक शिवाजीनगर येथे डीपी उघडी आहे. तर बघितलंय, इथे मला डीपी उघडी दिसली, मात्र मला असं वाटलं की इथे डीपी जेव्हा उघडी आहेत तर बाकी भागामध्ये असेल. तर मी काही गावामध्ये जाऊन स्वतः सर्वे केलं, मला बहुतेक ठिकाणी डीपी अशा भोंगळ्या अवस्थेमध्ये दिसल्यात. महाराष्ट्र विद्युत विद्युत विभाग आर्णी यांचं तुम्ही बघू शकता कसं भोंगळ्या प्रकारे डीप्यांची अवस्था झालेली आहे. काही डीप्यांना दारा आहे तर त्यांना बंद करण्याची उपाययोजना का नाही, हा माझा प्रश्न आहे विद्युत विभागाला. आणि दुसरी गोष्ट, काही डीप्यांना अजिबात दारच नाहीत. मी स्वतः जाऊन बघितलं, अशा खूप साऱ्या अवस्थेमध्ये डीप्या मला उघड्या दिसाल्यात. त्याचं कारण काय? उद्याला जाऊन जर भविष्यात जीवघेणी घटना जर इथे घडली तर याचं जिम्मेदार कोण राहणार? याची जिम्मेदारी हा विद्युत विभाग घेऊ शकेल का?
तर दादा, आपण ज्या स्पॉटवर उभे आहोत त्या स्पॉटवर ह्या अगोदर पण असं काही घडलेलं आहे का?
अद्यापही ही घटना घडलेली नाहीये, पण कोणी सांगू शकत नाही. जर भविष्यामध्ये जर घटना जीव घे जीव घेणारी घटना जर घडली, सामान्य जनतेसोबत हा विभाग एक खेळ खेळल्यासारखं खेळत आहेत. कालच मी आर्णी विद्युत विभागामध्ये मुख्य अधिकाऱ्याला माझ्या निवेदनाद्वारे तक्रारपत्र तक्रारपत्र देऊन आलो. त्यांनी मला दोन दिवसाची मुभा दिली आणि सांगितलंय की आम्ही तुमच्या प्रश्नाला दोन दिवसाच्या आतमध्ये सोडू. आता बघतोय मी ते दोन दिवसामध्ये काय काय करू शकेल, या जनतेच्या प्रश्नाला कितपर्यंत गांभीर्याने घेतात आणि जनतेचं त्यांना कितपर्यंत प्रेम आहे यावरून आपण नंतर समजणारच आहोत.
तर दादा, ही जी आपली डीपी उघडी असण्याची जी समस्या आहे ती समस्या नेमकी फक्त ह्या भागापुरतीच मर्यादित आहे की आर्णी शहरामध्ये आणखीही पुष्कळ डीप्या अशाच उघड्या स्वरूपात आहे?
बघा, जिथे आपण माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की त्या डीपीला दार आहे, मात्र बंद केलेली नाहीयेत. एक डीपी तर आहेत ती किती जुनी दिसतात, मात्र त्याला अजिबात दारच नाहीयेत. अशा भरपूर डीप्या आहेत भरपूर ठी भरपूर ठिकाणी. मी स्वतः जाऊन तिथे बघितलंय, त्या डिप्यांना दारच नाहीयेत, दारं उघडे आहेत. क्वचित अशा डिप्या आहेत ज्यांचे दारं बंद आहेत. याचं कारण काय उघडे राहण्याचं?
तर मित्रांनो, आपण बघितलं आहात की आमचे जे आर्णी शहराचे तालुकाध्यक्ष असलेले अल्पसंख्याक आयोगाचे शहजादभाई यांनी आपल्या बोलक्या आणि रोखठोक प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे विद्युत वितरण कंपनीचा जो कारभार आहे तो एकदम भोंगळ स्वरूपामध्ये चालू असून जनतेच्या समस्याचे त्यांना काहीही देणं घेणं दिसून येत नाही. तर त्यांच्याकडे तक्रार वजा निवेदन अर्ज जरी दिले आपण तरी ते यावर काहीही कारवाई करत असल्याचे सध्या तरी आपल्याला दिसत नाही आहे. तर पुढच्या भागामध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत विद्युत वितरण कंपनीचे मुख्य अभियंता असलेले सर, त्यांची पुढील भागामध्ये आम्ही तुमच्यासाठी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन येत आहोत. बघत राहा इंडिया न्यूज ट्वेंटी एट.